नमस्कार, Mast Malvani kitchen आज आपण साध्या सोप्या पद्धतीत शेवईची खीर बनवणार आहे. शेवयाची खीर बनवणार आहे, तर त्यासाठी आता काय काय साहित्य लागते ते बघूया. मी इथे एक चमचा मनुका घेतले, एक चमचा चारोळी, हे थोडे प-, पिस्त्याचे तुकडे आहेत, हे दोन तीन काजूचे तुकडे करून घेतले आहेत मी, ही एक चमचा इलायची पावडर आहे आणि हे मी अख्खे काजू घेतले आहेत कारण ते मला डेकोरेट करायला आणि पिस्त्यानी पण मी हे डेकोरेटच करणार आहे. इथे मी एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, माझ्याकडे सुकं खोबरं नव्हतं म्हणून मी हे ओलं खोबरं घेतलं आहे. पाच चमचे साखर घेतली आहे आणि हा एक माझा मोठा बाउल आहे, त्याच्यामध्ये मी हे शेवया घेतले आहेत. तर आता ह्याला कसं बनवायचं ते आता आपण बघूया. हे बघा, मी एका कढईमध्ये एका फ्रायपॅनमध्ये दोन चमचे तूप टाकलं आहे आणि इथे मी ही भाजलेली शेवई घेतली आहे. आपल्याला साधी शेवई पण भेटते बाजारामध्ये, पण मी हे भाजलेल्या शेवयांचा याच्यामध्ये वापर करणार आहे खीर बनवताना. आता ह्याला मी कढईमध्ये टाकणार आहे. आपल्याला त्याला जास्त भाजायचं नाही आहे कारण की ही पहिलीच भाजलेली आहे. त्याला फक्त आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. तर आता ह्याला मी तुपामध्ये चांगलं परतून घेते. मी गॅसचा फ्लेम इथे स्लोच ठेवलाय. मी या शेवईला तुपामध्ये बनवते. जर तुम्हाला ते तूप, तूप आवडत नसेल तर तुम्ही त्याला तेलामध्ये पण बनवू शकता. तुपामध्ये बनवल्यामुळे त्याची जरा चव वाढते म्हणून मी त्याला तुपामध्ये बनवते. हे बघा, आता आपली ही शेवई भाजून तयार झाली आहे. त्यात आता मी हे दोन ग्लास दूध घालणार आहे. दूध आपल्याला गरमच घालायचं आहे, नाहीतर शेवई आपल्या चिकट होतील. तर आता याला हे बघा, मी चांगल्या दुधामध्ये प-, मिक्स करून घेते. मला खीर थोडी पातळच पाहिजे आहे म्हणून त्याला मी जरा जास्तच पातळ ठेवली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही त्याला घट्ट पण ठेवू शकता. आता मी त्यात साखर टाकते. तुम्ही तुमच्या चवीनुसार त्यामध्ये साखर टाकू शकता. मी इथे पाच चमचा साखरचा वापर केलाय आणि आता आपण त्याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता मी याला पाच मिनिटं असं शिजवून घेणार आहे.
हे बघा, तुम्ही बघू शकता इथे आपली शेवई पूर्ण शिजली आहे. त्यामध्ये मी आता ड्रायफ्रूट्स टाकणार आहे. मी याच्यामध्ये काजू टाकले आहेत, याच्यामध्ये चारोळी पण टाकली आहे, थोडे मनुका. तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकता. आता त्यामध्ये मी थोडासा पिस्ता टाकते आणि थोडासा पिस्ता मी त्याला डेकोरेट करण्यासाठी ठेवून दिले आहे. तर आता आपण सगळ्या ड्रायफ्रूट्सला त्यामध्ये मिक्स करून घेऊया. त्यात आता मी एक चमचा इलायची पावडर टाकणार आहे. आता त्याला आपण मिक्स करून घेऊया. इलायची टाकल्याने आपल्या खीरीला चांगलाच फ्लेवर येतो आणि चांगली टेस्ट पण येते. आता ही बघा आपली खीर तयार आहे. या खीरीला बनवायला जास्त वेळ नाही लागत, आपली ही दहा मिनिटांमध्ये तयार होते. तर आता ही बघा आपली ही खीर दहा मिनिटांमध्ये तयार झाली आहे. वरती तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. आता हे खोबरं आपण व्यवस्थित खीरीमध्ये मिक्स करून घेऊया. तर आता ही बघा आपली खीर, शेवयाची खीर तयार झाली आहे. तर आता याला मी सर्विंग बॉलमध्ये काढून घेणार आहे. तर आता ही बघा आपली पूजेसाठी शेवयाची खीर तयार आहे. तर जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.